नमस्कार. अमृतातेही पैजा जिंके अशी ही आपली मराठी भाषा. आज त्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला पाहून मन आनंदाने आज खऱ्या अर्थाने भरून आले. आणि यासाठी ज्या आत्मीयतेने माननीय मोदीजींनी हा निर्णय केला, त्या मोदीजींचं मी मनापासून अभिनंदन करतो. ज्या आत्मीयतेने माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी निर्णय केला, त्यासाठी मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना धन्यवाद देतो. या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळण्यासाठी महाराष्ट्र सरकारने सर्वतोपरी सातत्याने प्रयत्न केले. मराठी भाषा मंत्री म्हणून मलासुद्धा या प्रयत्नांमध्ये आपलं काही ना काही त्यातलं योगदान देण्याची संधी मिळाली, याचा एक वेगळा आनंद आहे. पण केवळ आता अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आणि आपण खुश होऊन थांबलो असे चालणार नाही. तर मराठी भाषा ही खऱ्या अर्थाने आता आम्ही बोलतो मराठी, वाचतो मराठी, ऐकतो मराठी, हे कसं होऊ शकतं याकडे लक्ष द्यावं लागेल. मराठी भाषा ही ज्ञानभाषा कशी होईल यासाठी आपली बुद्धी पणाला लावावी लागेल. नवीन पिढीला केवळ मराठी भाषेचं सौंदर्य, मराठी भाषेचं वेगळेपणा इतक्यापुरतं सीमित न ठेवता ही ज्ञानभाषा होऊन जगामध्ये आपण आत्मविश्वासाने पुढे जाऊ शकतो हे नव्या पिढीला आपण एक वेगळ्या प्रकारे दाखवून देण्याची गरज आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याचं काम माननीय मोदी सरकारने केलं आहे. आता आपली जबाबदारी आपण ओळखूया आणि या भाषेचा गौरव पूर्ण विश्वात कसा वाढेल यासाठी प्रयत्न करूया.